जवळवाडी तालुका जावली येथील महिला मंडळाच्या वतीनं दरवर्षी दर्शनवारीचं आयोजन केलं जातं. ही दर्शनवारी महिलांचा उत्साह वाढवणारी असून घरप्रपंच सांभाळत असताना महिलांची रोजची धडपड सुरू असते. अशा सर्व महिलांना यातून थोडीशी उसंत मिळावी यासाठी या वारीचं आयोजन केलं जात असल्यानं जवळवाडीतील महिलांसाठी ही आनंदवारीच असल्याचा गौरवोद्गार व्यसनमुक्त महिला संघाच्या माननीय अध्यक्षा मंगलताई जगताप यांनी जेजुरी इथं व्यक्त केले. जवळवाडी येथील महिला मंडळ दरवर्षी विविध ठिकाणी दर्शनवारीचं आयोजन करत असून गतवर्षी पंढरपूर तर यावर्षी आळंदी, देहू, बालाजी, नारायणपूर, जेजुरी असं आयोजन करण्यात आले होते. या वारीमध्ये एकशे वीस महिला सहभागी झाल्या होत्या. जेजुरी इथं या वारीच्या समारोप प्रसंगी बोलताना जवळवाडी ग्रामपंचायतीच्या माननीय सरपंच वर्षाताई जवळ म्हणाल्या, जून महिन्यात पाऊस पडल्यापासून खरीपाचा हंगाम सुरू होतो. पेरणीपासून लावणी काढणी होईपर्यंत महिला वर्ग अत्यंत कष्ट करतो. अशा सर्व महिलांसाठी या दर्शनवारीचं आयोजन केलं जातं आणि महिलाही त्याला उदंड प्रतिसाद देत असतात. वारीच्या नियोजनामध्ये राजश्री पाटील, वैशाली जवळ, मनीषा शेडगे या महिला अत्यंत नेटकं नियोजन करतात, म्हणूनच हा आगळा वेगळा उपक्रम यशस्वी होत आहे. जेजुरी इथं या वारीच्या समारोप प्रसंगी मंगलताई जगताप यांनी जवळवाडीकरांच्या दर्शनवारी उपक्रमाचं कौतुक करून प्रत्येक गावात असं महिलांसाठी उपक्रम व्हायला हवेत असं त्या म्हणाल्या. चूल आणि मूल, घर, प्रपंच, शेती भाती सांभाळत असताना महिलांना तारेवरची कसरत करावी लागते. अशा सर्वच महिलांना देवदर्शनानं सुरू होणारी अध्यात्माची दर्शनवारी महिलांच्या जीवनात आनंदवारी ठरणारी असून ती अनुकरणीय असल्यानं प्रत्येक गावातून महिलांसाठी असं उपक्रम व्हावेत अशा भावना त्यांनी या प्रसंगी व्यक्त केल्या.